You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जिल्हाध्यक्ष व्यापारी आघाडी धम्मदीप भद्रे कांडाळकर मित्र परिवाराच्या वतीने केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण रुग्णालय नायगाव येथे रुग्णांना फळे वाटप. नांदेडच्या नायगाव शहरातील दिनांक 25 डिसेंबर रोजी तालुका नायगाव ग्रामीण रुग्णालय येथे RPI Athawale व्यापारी आघाडीचे नांदेड जिल्हाध्यक्ष धम्मदीप भद्रे कांडाळकर मित्र परिवाराच्या वतीने रुग्णांना फळे वाटप करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी लहुजी शक्ती सेना जिल्हा उपाध्यक्ष गंगाधर कोतेवार, पत्रकार किरण वाघमारे, मनवहित लोकशाही पक्षाचे तालुका अध्यक्ष बोयाळ, भाजपा अनु मोर्चा तालुका अध्यक्ष साहेबराव सूर्यकार, सामाजिक कार्यकर्ते प्रदीप जोंधळे, नितीन भाऊ गायकवाड, प्रदीप वाघमारे, प्रकाश मस्कले व सर्व डॉक्टर, नर्स, स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
25 डिसेंबर 2023 देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार, Republican Party of India Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांचा आज वाढदिवस. मी आज त्यांच्या वाढदिवसा निमित्त नायगाव तालुका येथे ग्रामीण रुग्णालय येथे मी धम्मदीप भद्रे कांडाळकर, जिल्हाध्यक्ष व्यापारी आघाडी, Republican Party of India Athawale, माझ्या मित्रमंडळाच्या नेतृत्वाखाली नायगाव येथे गरजू रुग्णांना फळे वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलं होतं. आणि ह्या कार्यक्रमानिमित्त मी माझ्या तालुक्यातील काही माझे युवक, माझे बांधव माझ्या हक्काला या ठिकाणी, माझ्या शब्दाला मी त्यांना आमंत्रित केलं होतं. त्यांनी माझ्या शब्दाला या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं प्रथमतः रिपब्लिकन पार्टीच्या वतीने मी त्यांचा आभार करतो. वेळोवेळी यांचं मला असंच मला यांचं मार्गदर्शन लाभावं आणि देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी रुग्णांना आताच नायगाव येथे रुग्णालयात फळे वाटप करून साहेबांचा वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न केला. यापुढे देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार आठवले साहेब याही पुढे केंद्रीय मंत्री राहतील, सत्यमंत्री राहतील, आम्हाला न्याय देण्यासाठी तत्पर राहतील असेच मी बुद्धचरणी प्रार्थना करतो. येणाऱ्या काळामध्ये नायगाव येथे, नायगाव तालुक्यातील जे काही रिपब्लिकनचा झेंडा मी पंचायत समिती असो की जिल्हा परिषद असो, माझ्या परिस्थिती माझ्या मित्रमंडळाच्या सहकार्याने मी झेंडा साहेबांचा लावण्याचा प्रयत्न करतो. असंच वेळोवेळी माझ्या या नायगाव तालुक्याच्या वतीने, मित्रपरिवाराच्या वतीने आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आघाडीच्या वतीने, नायगाव मित्रमंडळाच्या वतीने पुनश्च एकदा आठवले साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि मी इथं थांबतो. जय.
प्रतिनिधी हनुमंतन चंदनकर, ATV news, Nanded.